दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बीडमध्ये भाजपचे दोन तर राष्ट्रवादी काँग्रेसचे चार आमदार निवडून आले होते. त्यावेळी पंकजा मुंडे, जयदत्त क्षीरसागर, भीमराव धोंडे, पंडित अशा मातब्बर नेत्यांचा पराभव झाला होता. तर सुरेश धस, अमरसिंह पंडित, विनायक मेटे, मोहनराव जगताप अशा काही मोठ्या नेत्यांनी निवडणूक लढवली नव्हती. यावेळी मात्र निवडून आलेले, पराभूत झालेले आणि निवडणूक लढवता न आलेले सर्वच नेते विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर बीड भाजपने दोन वर्षात चांगली फौज तयार केली होती. गेवराईत विद्यमान आमदार लक्ष्मण पवार, केजमध्ये आमदार नमिता मुंदडा हे होतेच, सोबत माजलगावात आडसकर मोहन जगताप, आष्टीमध्ये सुरेश धस, बीडमध्ये राजेंद्र म्हस्के आणि परळीत स्वतः पंकजा मुंडे. पण पुन्हा सत्ताबदल झाला आणि राज्यात अजित पवार भाजपसोबत आले. त्यानंतर सर्वात मोठी अडचण भाजपची कुठे झाली असेल तर ती बीडमध्ये झाली. ज्यांच्यासोबत संघर्षाची तयारी केली होती तेच सोबत आले आणि विद्यमान आमदारांना तिकीट या अटीखाली मतदारसंघ घेऊन गेले, अशी परिस्थिती बीडमध्ये आहे. त्यात मराठा आरक्षणाच्या फॅक्टरची भर पडली आणि भाजपची आणखीन अडचण झाली. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर हेच सगळं बाहेर येताना, बाहेर पडताना दिसत आहे. सुरुवात झाली ती गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांच्याकडून. त्यांनी आगामी निवडणूक लढवणार नाही अशी घोषणाच केली. आपल्याला काम करू दिलं नाही असं म्हणत लक्ष्मण पवार यांनी पालकमंत्री धनंजय मुंडेंकडे बोट दाखवलं. शिवाय पंडित यांच्यावर देखील निशाणा साधत त्यांनी आमदार त्यांना देखील होऊ देणार नाही अशी गर्जना केली. धनंजय मुंडे, अमरसिंह पंडित यांनी विकासात अडथळा आणला असा आरोपच लक्ष्मण पवार यांनी केला. लोकसभेला शांत दिसणारे लक्ष्मण पवार विधानसभेला ऍक्टिव्ह होणं, थेट नाराजी दाखवणं यामुळे अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवार पंकजा मुंडे गेवराईमध्ये एकोणचाळीस हजारांनी मागे होत्या. त्यानंतर लक्ष्मण पवारांची ही भूमिका घेणं म्हणजे कुठेतरी लक्ष्मण पवार यांना भाजपचं तिकीट तर नकोय ना, ही देखील चर्चा रंगली आहे. आता कार्यकर्ते आग्रह करतील, त्यानंतर लक्ष्मण पवार काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण त्यांनी तुतारी जर हातात घेतली तरी नवल वाटू नये अशी देखील चर्चा रंगली आहे. दुसरीकडे माजलगावात विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनीही निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा केली आहे. त्यांनी आपल्या पुतण्याला वारसदार केलंय. आता पुतण्या जयसिंग सोळंके अजित पवारांचे उमेदवार असू शकतात, मात्र याच मतदारसंघात भाजपचे मोहनराव जगताप तयारी करत होते. आता ते नाराज झालेत आणि त्यांनी तर थेट अजित पवार भाजपसोबत आल्याने भाजपच्या किती जागांचं नुकसान झालंय याचा आकडाच सांगितला. शिवाय पंकजा मुंडेंना दोन हजार एकोणीस मध्ये कसं ब्लॅकमेल केलं गेलं हे देखील मोहन जगताप यांनी जाहीर सभेत सांगितलं. त्यामुळे पुन्हा एकदा मुंडेंकडेच बोट दाखवत आणखीन एक नेता नाराज झालाय आणि थेट निवडणूक लढवणारच, मग अपक्ष असो वा तुतारी असो अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आष्टीमध्ये भाजपचे माजी विधान परिषद सदस्य सुरेश धस यांनी निवडणूक लढवणार अशी घोषणा केली. तिथे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे अजित पवारांसोबत आहेत, पण तरीही भाजपचे सुरेश धस आणि भीमराव धोंडे तयारी करताना दिसत आहेत. सुरेश धस यांना भाजप श्रेष्ठींचा आशीर्वाद असल्याची चर्चा होते आणि जर पंडितांसाठी गेवराई राष्ट्रवादीला हवाय तर धसांसाठी भाजप आष्टीकडे लक्ष देऊ शकतं आणि ते आपल्याकडे घेऊ शकतं असं बोललं जातंय. मग आज बी तुतारी घेणार का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र आष्टीचा आमदार व्हायचा असेल तर पंकजा मुंडेंची साथ हवी आहे हे सर्वांना माहिती आहे. परळीत धनंजय मुंडेंची जागा फिक्स आहे, पण अधूनमधून प्रीतम मुंडेंचं नाव घेतलं जातं. बीड शहरात विद्यमान आमदार शरद पवारांचे आहेत, विरोधात अजित पवारांकडून उमेदवार अपेक्षित आहे. मात्र तरीही भाजपचे राजेंद्र म्हस्के तयारी करताना दिसत आहेत आणि त्यांना पंकजा मुंडेंची साथ मिळू शकते अशी चर्चा आहे. त्यामुळे बीडमध्ये जसे नेते खूप आहेत तसे त्यांच्यासमोर आता पर्याय देखील खूप आहेत. अनेक ठिकाणी तिरंगी लढती झाल्या तर नवल वाटू नये, यातूनच आता एकमेकांकडे बोट दाखवण्याचे प्रकार घडतायत असं दिसतंय. यावरच पालकमंत्री धनंजय मुंडे काय म्हणाले ते ऐका.
नाही, मला कळत मला कळत नाही की भाजपचे लोक तिथं भाजप सोडून जात असताना गेवराईच्या विद्यमान भाजपच्या आमदारांनी माझ्यावर टीका करावी, भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी एका माजलगावच्या नेतृत्वाने माझ्यावर टीका, दादांवर टीका करावी आणि पक्ष सोडून तिसरीकडे जावं, हे मला असं वाटतं की एक नेरेटिव्ह सेट करायचा आहे त्यांना की आम्हाला दोष द्यायचा. खरं तर दोष त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाला दिला पाहिजे, आम्हाला दोष देऊन काय आहे? कारण आमचं आणि त्यांचं तर आजपर्यंत सरकारमध्ये यायच्या आजपर्यंत अगोदर तर आमचं आणि त्यांचं वैरच होतं, त्यामुळे आम्हाला दोष देऊन काही उपयोगच नाही. तुम्हाला आज भाजपच्या लोकांवर दोषही देता येत नाही, त्यांना दोषी ठरवता येत नाही आणि आम्ही मात्र तुमच्या दोषी आहेत काही दिवसातच. हे अतिशय चुकीचं चाललेलं. त्यांना खरी अडचण जी आहे, मोहनराव फार सरळ बोलणारे व्यक्ती आहेत, साफ बोलणारे व्यक्ती आहेत.
तर बीडमध्ये भाजप नेत्यांमध्ये असलेली अस्वस्थता ही राष्ट्रवादीमुळे आहे असं जरी बोललं जात असलं तरी पक्षानेच निर्णय घेतल्यामुळे आता त्यांच्यासमोर काय पर्याय आहे असा देखील प्रश्न सर्वांना पडलाय. स्वतः पंकजा मुंडेंचीच उमेदवारी कापली गेली आहे तर बाकीच्यांचं काय होणार? आमदार होण्याच्या अपेक्षेपोटी सर्वच नेते मैदानात उतरणार असं सध्या तरी बीडमध्ये चित्र आहे. पण काही झालं तरी मुंडेंची साथ आवश्यक असणार हे मात्र नक्की. मग ते राष्ट्रवादीचे मुंडे असो वा भाजपचे मुंडे, बीडमध्ये जागा वाटप कसं होतंय ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तीन तीन की चार दोन याकडे सर्वांचं लक्ष असेल. तुमचं मत याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.